राज्यातील निवडणुकीचा महासंग्राम पाहूया फक्त नव्वद सेकंदात. राज्यातील बिनविरोध निवडणुकांची चौकशी होणार, राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश, विजयी नगरसेवक रडारवर. शरद पवारांसह महाराष्ट्रातील सात खासदार राज्यसभेतून निवृत्त होणार, दोन हजार सव्वीस मध्ये होणार मोठे राजकीय बदल. फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत आणि बोडके आंदेकरांसारख्या गुंडांच्या कुटुंबियांना तिकीट देतात, लक्ष्मण हाकेंचा अजित पवारांवर सडकून प्रहार. अजित पवारांनी भाजपावर भ्रष्टाचाराचे आरोप करताच पिंपरी चिंचवडमधील नेत्यांची बोलतीच बंद, म्हणाले आमचे प्रदेशाध्यक्ष बोलतील. अजित पवार तुम्ही नरेंद्र मोदी आणि फडणवीसांच्या पक्षावर आरोप करताय हे लक्षात ठेवा, रवींद्र चव्हाणांनी दादांना खडसावलं. ठाकरेंच्या पाच उमेदवारांचे अर्ज मागे, आता एकोणनव्वद जागांवरच लढावं लागणार, वसई विरारमध्ये मोठा धक्का. वीज बिल वाटणाऱ्या तरुणाच्या हातात लोकशाहीचा झेंडा, अकोल्यातील मंगेश झिने संघर्षातून ते उमेदवारीच्या मैदानात. तर दोन लाख सत्तर हजारांनी कार्यक्रम झाला नसता, सतेज पाटलांचा धनंजय महाडिकांवर पलटवार, मुश्रीफांचा उल्लेख करत राजे क्षीरसागरांना सुद्धा खोचक टोला. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.